मोस्ट वॉन्टेड धात्रक टोळीचा मोरक्या सोन्या धात्रक याला खंडणी पथकाने ताब्यात घेत पाच गुन्ह्यांची उकल केली आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहर हद्दीतील गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकातील अधिकारी अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना दत्तात्रय चकोर यांना गंभीर गुन्ह्यातील हवा असलेला आरोपी सोन्या धात्रक हा नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार अधिकारी व अंमलदार यांनी वीस जून रोजी नाशिक रोड, पळसेगाव, शिंदे नायगाव रोड अशा वेगवेगळ्या ठिकाणी सापळे रचून सुनील उर्फ सोन्या धात्रक याला ताब्यात घेतले. म्हसरूळ पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे चाळीस ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा एक दोन, तीनशे अकरा, एकशे पंचवीस तीन, एकशे अठरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन, तीनशे चोवीस चार सह शस्त्र अधिनियम कलम एकोणावीसशे एकोणसाठचे कलम चार ऑब्लिक पंचवीस, फौजदारी कायदा सुधारणा अधिनियम क सातच्या गुन्ह्यातील हवे असलेल्या आरोपीला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. ताब्यात घेतलेल्या धात्रक याच्यावर पाच गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, महिला पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, सविता कदम यांनी पार पाडले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.